काय वाटतं या परिसरामध्ये तुमच्या कुणाचा जोर आहे?
मयुरी इंद्रजित बोंद्रे यांचा जोर आहे.
अच्छा.
आजपर्यंत तरी इंद्रजित बोंद्रे साहेबांचं नाव हे खूप मोठं झालेलं आहे, कारण का आमच्या या मंडळामध्येच आणि या कॉलनीमध्येच त्यांचं एवढं सहकार्य लाभले की त्यांचे ऋण आम्ही कधीच विसरणार नाही.
बंटी साहेबांच्या कामा थ्रू इंद्रजित बोंद्रे यांच्यामार्फत इथं थेट पाईपलाईनचं पाणी सगळीकडे येते. पाणी स्वच्छ आहे, वेळोवेळी रेग्युलर पाणी आहे.
कसं आहे, बोंद्रे साहेबांना आपण फोन केला, काय बी काम असू दे, कसलं पण काम असू दे, एक कॉल प्रॉब्लेम सर.
2010 साली इंद्रजित बोंद्रे साहेब उभारले, त्यावेळी त्यांनी केलेली कामं अजून माणसाच्या लक्षात आहे.
आम्ही मयुरी इंद्रजित बोंद्रेंनाच मतदान करणार आहे.
येस.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Digital Kolhapur. मी कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या प्रभागांमधनं फिरतो आहे. मी लोकांना विचारतो त्यांना नेमकं काय वाटतं. सध्या कोल्हापूरच्या या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये थेट पाईपलाईनचा मुद्दा गाजतो आहे आणि त्याच्यावर मी शहरभर जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहे, लोकांनी त्या प्रतिक्रिया दिलेली आहे. मी सध्या प्रभाग क्रमांक 20मध्ये आहे. मी इथं जाणून घेणार आहे इथं कुठल्या उमेदवाराचा जोर आहे, पक्षी राजकारण इथं कसं आहे, कुठल्या पक्षाचा जोर आहे आणि थेट पाईपलाईनचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुईकडीपर्यंत जी थेट पाईपलाईन आलेली आहे त्या पाईपलाईनच्या त्या जागेच्या बाजूचाच प्रभाग, अगदी जवळचाच म्हणजे रिंग रोडचा परिसर, या रिंग रोडला थेट पाईपलाईनचं पाणी मिळतं का, त्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत हे मी जाणून घेणार आहे. मी सध्या माऊलीनगरमध्ये आहे. मी विचारतो या ठिकाणी एक नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्हाला इथं थेट पाईपलाईनचं पाणी मिळतं का?
थेट पाईपलाईनचं पाणी हे आम्हाला स्वच्छ आणि मुबलक हे मिळते.
बरं, नक्की मिळतं?
नक्की मिळते.
अच्छा. काय वाटतं तुम्हाला की आता बंटी पाटलांच्यावर सध्या टीका होती विरोधकांकडनं की नाही त्यांनी ही योजना बारगळवली, त्यांनी ही योजना कोल्हापूरकरांपर्यंत पोहोचू दिली नाही, तुम्हाला काय वाटतं ते सक्सेस झाले ही पाणी आणण्यात?
बंटी पाटलांनी ही योजना 100% चांगल्या पारदर्शक केलेली आहे.
अच्छा, केलेली आहे. अच्छा, मग ते तुम्ही त्यांना त्याचे मार्क देणार 10पैकी किती मार्क देणार?
10पैकी 10 देणार.
10पैकी 10 मार्क देणार. अच्छा, पण मला सांगा या परिसरामध्ये आता हा तसा दक्षिण विधानसभा मतदारसंघ होता पूर्वी, इथं पूर्वी काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे आमदार होते.
हो.
आता मी पुढे जाणार आहे आणि तुम्हाला हा प्रश्न विचारणार आहे की या प्रभागामध्ये कुणाचं प्राबल्य आहे, कुणाचा प्रभाव दिसतो तुम्हाला?
ह्या प्रभागामध्ये तसं म्हणले तर बोंद्रे साहेबांनी अगोदर नेतृत्व केलेलं आहे.
इंद्रजित बोंद्रे.
इंद्रजित बोंद्रेंनी नेतृत्व केलेलं आहे.
त्यांच्या पत्नी मला वाटतं या ठिकाणी उभ्या आहेत.
पत्नी आता मयुरी बोंद्रे इथं उभारले आणि ते 100% निवडून येणार.
बरं, का असं वाटतं, याचं काय कारण?
नाही, त्यांचं कामच तसं आहे हो.
बरं, काम म्हणजे नेमकं काय सांगू शकता?
काम रस्ते म्हणा, गटरी म्हणा, त्यांच्या मार्फत स्वच्छ झालेले आहेत. सगळी कामं 100% पूर्ण केलेली आहेत.
अच्छा, बोंद्रेंचा जनसंपर्क असतो इकडं?
असतो की.
अच्छा.
डेली दररोज असतो.
बरं, पूर्वी ते इकडंच नगरसेवक इकडूनच असल्यामुळे त्यांचं आहे असं तुम्हाला म्हणायचं. काय वाटतं तुम्हाला आता हा माऊलीनगरचा म्हणजे प्रभाग क्रमांक 20 मधला हा परिसर आहे, तुम्हाला काय वाटतं इथं पाणी येतं का याचं थेट पाईपलाईनचं?
हो, पाणी येतं इथे.
बरं, आता मला सांगा, इथं आता याची महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, प्रभाग क्रमांक 20मध्ये कोणाचा जोर आहे? माझा थेट प्रश्न आहे.
मला वाटतं की मयुरी बोंद्रेंचा या भागामध्ये जास्त जोर.
अच्छा, मयुरी इंद्रजित बोंद्रेंचा.
हो हो.
त्यांचा का प्रभाव वाटतोय तुम्हाला इकडं?
कारण इंद्रजित बोंद्रे यापूर्वीसुद्धा आमच्या प्रभागाचे नगरसेवक राहिलेले होते, तर त्यांनी या भागामध्ये जे काम केलेलं आहे, तर मला वाटतं त्याच्यामुळे इथली लोक पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास टाकायला म्हणजे मागे पुढे बघणार नाही.
त्या विश्वासाच्या जोरावरती त्यांच्या मिसेस निवडून येतील असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही, त्यांनी जी पूर्वी कामं केलेली आहेत याच्यापेक्षा पण त्यांना जर नवीन चेहऱ्याला संधी दिली तर साहेबांचाच मार्गदर्शन त्यांना असल्यामुळं त्या अजून चांगल्या प्रकारे इथं काम करतील.
म्हणजे नवीन चेहरा म्हणून तुम्ही संधी द्याल असं तुम्हाला वाटतं?
हो हो, नक्कीच. आणि मेन म्हणजे त्या एज्युकेशन त्यांचं वेल एज्युकेटेड आहेत त्या.
एज्युकेटेड आहे, वेल एज्युकेटेड आहेत. हां,
येस. आणि राजकारणात वेल एज्युकेटेड माणसांनी येण्याची जास्ती गरज आहे.
क्या बात आहे, हे खूप चांगला मुद्दा आहे हा. राजकारणामध्ये वेल एज्युकेटेड माणसांनी येण्याची फार गरज आहे, कारण आपण बघितले तर आजूबाजूचे उमेदवार म्हणजे आपण महाराष्ट्रातलं राजकारण बघतोय, सगळे गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं राजकारणात घुसलेली आहेत आणि मग सामान्य माणसं तक्रार करतात की राजकारण असं आहे, घाणेरडं आहे वगैरे, राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा आहे, अशा प्रतिक्रिया येतात. मुद्दा काय आहे की शिक्षित लोकं जर राजकारणामध्ये आली तर त्यांना एक व्हिजन असतं आणि ही व्हिजनरी माणसं राज्य पुढे नेतात, देश पुढे नेतात. मी पुढे जाईन, इथं अजून एक ताई आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, काय वाटते प्रभाग क्रमांक 20मध्ये थेट पाईपलाईनचं पाणी येतं का? कारण तो मुद्दा आता सध्या महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये तापलेला आहे.
नाही, रोज पाणी आहे. सकाळी 10 वाजता आले की संध्याकाळी सकाळी 7 ते 10पर्यंत पाणी असते. आमच्याकडे स्वच्छ चांगलं पाणी आहे. त्यांनी केलेलं काम काय हेच नाही सोडा, त्यात वाद नाही. त्या व्यतिरिक्त औषध फवारणी असेल, धूर फवारणी असेल, आमच्याकडे वेळोवेळी असते. 2010 साली इंद्रजित बोंद्रे साहेब उभारले, त्यावेळी त्यांनी केलेली कामं अजून माणसाच्या लक्षात आहे.
अच्छा,
त्यानंतरही ते आमच्या संपर्कात आहेत.
बरोबर.
कोणतंही संकट असेल, काय असेल, भेटायला बोलवलं तर येतात, आम्ही पण त्यांना भेटायला जातो. त्या व्यतिरिक्त त्यांनी केलेला त्यावेळेचा रस्ता इतका छान आहे त्याला की अजून काही माऊलीनगर कॉलनीतील रस्ता, माऊलीनगर कॉलनीतील रस्ता आणि इतरही रस्ते, हा ते रस्ता तो त्यावेळी सर केलेला आहे, 2006 तेव्हा केलेला आहे.
कुठला रस्ता? कुठला रस्ता? म्हणजे हा रस्ता ज्याच्यावर आपण उभे आहोत तो रस्ता. अच्छा, तो कुणी केलाय? म्हणजे 2010 साली इंद्रजित बोंद्रे नगरसेवक होते तेव्हा. अच्छा,
त्यावेळेपासून आमच्या रस्त्याला काही झालेलं नाही. का का त्यात हे पण म्हणणार नाहीत, कोण चुकीही काढणार नाहीत.
हा म्हणजे हा रस्ता त्यावेळी केला होता, हा अजून चांगला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अजून आहे हो. त्यामुळे त्यांची कामं लक्षात ठेवून मयुरी इंद्रजित बोंद्रे यांच्या मिसेसांना सगळी मत देणारच आणि त्यांचं कामाचं राजकीय घराणं असल्यामुळे त्यांना कोण हे करणारच नाही.
बरोबर, तर कामाचा अनुभव आहे असं तुम्हाला म्हणायचं.
आहे आहे.
प्रभाग क्रमांक 20मध्ये मी आहे, इथे एक ताई आहेत, मी त्यांना विचारतो. ताई, काय वाटतंय प्रभाग क्रमांक 20मध्ये थेट पाईपलाईनचा जो म्हणजे मुद्दा आहे, एकतर पुईखडी जवळ आहे इथून, त्याच्यामुळे इथल्या लोकांना पाणी मिळतं का? हा माझा मूळचा प्रश्न आहे सगळ्यात पहिला. तुम्हाला काय वाटतं, इथं पाणी येतं थेट पाईपलाईनचं?
हो. बंटी साहेबांच्या कामाथ्रू इंद्रजित बोंद्रे यांच्यामार्फत इथं थेट पाईपलाईनचं पाणी सगळीकडे येते. पाणी स्वच्छ आहे, वेळोवेळी रेग्युलर पाणी आहे.
अच्छा अच्छा.
सकाळच्या टायमिंगमध्ये काही ठिकाणी, काही ठिकाणी दुपारच्या टायमिंगमध्ये येतं. पाण्याचं इकडे काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर बोंद्रे साहेबांचं इकडं काम पण भरपूर आहे. कचरा उठाव असेल, आरोग्यासाठी फवारण्या असतील, असे बरेच त्यांचे काम आहेत.
अच्छा अच्छा.
तुम्हाला कोणी सांगितलं नाही ना हे बोलायला?
नाही नाही, कोणी सांगितलं नाही.
नक्कीच हे तुम्ही उत्स्फूर्त बोलताय.
मी <laughs> या प्रभागाची स्थानिक रहिवासी आहे, त्यामुळे मला माहिती आहे इथलं.
अच्छा, बरोबर. मला सांगा, आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, या प्रभागामध्ये कुणाचा जोर दिसतोय, काय वाटतंय?
या प्रभागामध्ये मयुरी इंद्रजित बोंद्रे यांचा जोर दिसतोय, कारण 2010 साली ज्यावेळेला बोंद्रे साहेब उभे होते त्यावेळेला ते निवडून आले.
का का असं काय कारण आहे त्याचं?
त्यांनी त्यानंतर 5 वर्षामध्ये इथली बऱ्याच कामं केलेली आहेत. सगळे रस्ते असतील, गटारे असतील, नागरिकांचे स्थानिक प्रश्न असतील, त्यांच्याच वाटचालीवर त्यांच्या मिसेस आता ह्या निवडणुकीसाठी उभ्या आहेत.
बरोबर बरोबर.
त्यांचाच वारसा घेऊन त्या पुढे पण अशीच कामं करत राहतील त्यांच्या घराण्या थ्रू असतील.
अच्छा, मला विश्वास आहे मयुरी बोंद्रे जर निवडून आल्या तर त्या इथली कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच.
अच्छा, एवढा विश्वास आहे तुम्हाला?
हो.
मला नागरिकांचं एक कौतुक वाटतं की बऱ्याचदा राजकीय निरक्षरता ही भारतात आहे असं म्हटलं जातं. म्हणजे महिलांना म्हणा किंवा पुरुषांना म्हणा राजकारणातलं काही कळत नाही अशी एक प्रतिक्रिया असते लोकांची की नाही राजकारणातलं काही कळत नाही. पण असं नाही आहे, लोकं बघत असतात सगळ्या गोष्टी आणि त्यातल्या प्रतिकूल अनुकूल गोष्टी त्या टिपत असतात आणि त्यातून त्यांच्या प्रतिक्रिया येत असतात. प्रभाग क्रमांक 20 नर्सिंग कॉलनीमध्ये मी आहे. इथं मी प्रतिक्रिया जाणून घेतोय महिलांच्या. हा प्रभाग सगळ्यात मोठा प्रभाग म्हटला जातो आणि पूर्वीसुद्धा तो जेव्हा प्रभाग क्रमांक 81 म्हणून होता तेव्हा तो सगळ्यात मोठा प्रभाग होता कोल्हापूर शहरातला. आत्ता जेव्हा तो विभाजित केला गेला आणि 4 प्रभागांचा एक प्रभाग केला तेव्हासुद्धा बाकीच्या शहरामध्ये 4 प्रभागांचा एकच प्रभाग आहे, परंतु इथे मात्र प्रभाग क्रमांक 20मध्ये 5 प्रभागांचा एक प्रभाग आहे, खूप मोठा प्रभाग आहे. इथे मी महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय की तुमच्याकडं थेट पाईपलाईनचा मुद्दा फार चर्चेत असतो, कारण पुईखडी जवळ आहे इथून या रिंग रोडपासून. पाणी येतं इकडं?
होय होय, पाणी आम्हाला मुबलक आहे, स्वच्छ.
नक्की येतं पाणी?
होय होय, स्वच्छ पाणी येते.
बरं,
पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे इकडं.
अच्छा,
थोडाफार होता, तो लगेचच 2 दिवसात सॉल्व्ह केला आहे मॅडमांनी, मयुरी बोंद्रे मॅडमांनी सॉल्व.
हां, बरं. मयुरी बोंद्रेंनी सॉल्व्ह केलं, म्हणजे इंद्रजित बोंद्रे त्यांचे मिस्टर आहेत ते.
होय होय. हो हो हो.
अच्छा, तर मला सांगा की आता तुम्ही नावच घेतलं थेट, मला सांगा या प्रभागामध्ये कुणाचा जोर वाटतो तुम्हाला? तर तुम्ही बघता महिला वगैरे चर्चा करत असाल की ह्या येतात, यांचं काम सुरू आहे, किंवा तुम्हाला कळत असेल की बाबा राजकारणात आता कुणाचा जोर दिसतोय, कुणाचा दिसतोय?
आजपर्यंत तरी इंद्रजित बोंद्रे साहेबांचं नाव हे खूप मोठं झालेलं आहे, कारण का आमच्या या मंडळामध्येच आणि या कॉलनीमध्येच त्यांचं एवढं सहकार्य लाभले की त्यांचे ऋण आम्ही कधीच विसरणार नाही.
बरं, हां, बरोबर. मग तुम्ही एवढं मानता त्यांना?
हो हो होय
अच्छा, त्यांचा संपर्क इथं नक्की असतो.
होय. जरी ते निवडून गेले असले तरी या 5 वर्षामध्ये त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे आणि सारखं ते आम्हाला येऊन भेट देतात, आमच्या सगळ्या अडचणी जाणून घेऊन ते आमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह करतात.
बरं बरं, सॉल्व करतात असं वाटतं.
हो हो हो.
त्यामुळे तुमचं वोट आता मयुरी बोंद्रेंनाच.
आम्ही मयुरी इंद्रजित बोंद्रेंनाच मतदान करणार आहे.
येस. पुढे जातो मी तर अजून एक ताई आहेत, आपण त्यांना विचारूया. काय वाटतं इथं कुणाचा जोर आहे, काय दिसतंय?
मयुरी इंद्रजित बोंद्रे.
मयुरी इंद्रजित बोंद्रेंचाच.
हो हो.
का का असं वाटतंय तुम्हाला?
त्यांना आमचा भरपूर संपर्क असतात आमचा.
संपर्क असतो त्यांचा इकडं?
असतात असतात.
बरं, सतत येतात इकडं ते?
येतात.
बरं,
आमचं भरपूर प्रश्न सोडवले.
ते निवडून येतील असं वाटतंय का?
मदत आहे.
हो हो, नक्की निवडून येणार.
येणार येणार नक्की.
नक्की निवडून येतील.
नक्की.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं प्रभाग क्रमांक 20मध्ये इथं नर्सिंग कॉलनी आहे, या नर्सिंग कॉलनीमध्ये कुणाचा प्रभाव आहे?
बरोबर.
तुम्ही आता इलेक्शन बघताय, वारं बघताय, कुणाच्या बाजूचा आहे वारं?
हां. आता सध्या तरी बोंद्रे साहेबांचाच वार आहे, कारण कसं आहे, तो 21 वर्षाचे ते वयाच्या मानानं होते त्यावेळेला 2015 साली त्यांनी सॉरी, 2010ला महानगरपालिकेमध्ये सगळ्यात यंग असा माणूस आम्ही निवडून दिलेला आहे, Youngest corporator.
10 साली, 10 साली. Youngest corporator.
तर त्यावेळेला कोल्हापूरमध्ये जिल्ह्यामध्ये सगळी चर्चा झाली, एवढा तरुण वयाचा माणूस तुम्ही कॉर्पोरेटरमध्ये कसा निवडून दिला.
<laughs> बरोबर.
पण त्यांचं कर्तृत्व बघूनच आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे आणि इथून पुढेही आम्ही त्यांना सगळ्यांना पाठिंबा देणार.
बरोबर. बरोबर.
आता त्यांची मिसेस आमच्या प्रभागामध्ये आहे. त्यांचं काम असं आहे की तो हक्काचा माणूस आहे, आमचा घरचा माणूस आहे. आम्ही कधीही गेलो तर तो काय कोणत्याही कामात व्यत्यय आणणार नाही.
तुम्ही भेटलाय त्यांना बऱ्याच?
हो, बरेच वेळ, बरेच वेळ, बरेच वेळ भेटलो.
ते येतात इकडं?
हो हो, नाही, इथे मंडळामध्ये भेटलो झालं तर माझ्या दारामध्ये डाम त्यांनी लावलेला.
हां. अच्छा, म्हणजे त्यांचा जनसंपर्क चांगला आहे म्हणा.
हो हो हो, अगदी अगदी.
अच्छा,
हो, त्यामुळं काय आहे, माझा घरचाच माणूस आहे, आम्ही त्यांना कधीही झालं तर साथ देणार.
साथ देणार.
हो, येस.
अच्छा, इथं ताई एक आहेत, आपण त्या ताईंना विचारूया. ताई नमस्कार, काय म्हणताय तुम्ही?
नमस्कार.
आता तसं बऱ्याच इलेक्शन्स बघितले असतील इथल्या. आता इलेक्शन सुरू आहे कोल्हापूर महानगरपालिकेची. काय वाटतं या परिसरामध्ये तुमच्या कुणाचा जोर आहे?
मयुरी इंद्रजित बोंद्रे यांचा जोर आहे, कारण त्यांचे मिस्टर इंद्रजित बोंद्रे हे आमचे गेल्या वेळचे नगरसेवक राहिलेले आहेत.
अच्छा. हां. अच्छा, 2010चे.
हां, त्यांची जी कामं आहेत ती म्हणजे आम्हाला पूर्ण त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे.
बरं.
ह्याच्यात लाईटीचे डांब असू देत.
आणि मला सांगा, तुम्हाला हे कोणी बोलायला सांगितलं नाही ना? कारण बऱ्याच महिलांच्या प्रतिक्रिया तशा आहेत.
नाही नाही, हे मी जे केलेलं आहे ते सांगा लागलेले आहे.
तुमचा स्वानुभव सांगताय.
होय होय, अनुभव आहे.
हां.
आणि ज्यांना कोणाला वाटेल त्यांनी बघायला आले तरी चालेल की आमची कामं इथली झालेली आहेत.
अच्छा अच्छा, एवढे कॉन्फिडंट आहात तुम्ही.
हां, लाईटीचे डांब आहेत.
हां.
रस्ता हा आमचा एवढा चांगला आहे की तुमचे 100 फुटीचे रोड खराब होतील, पण हा रस्ता अजूनही 5-6 वर्ष झाले तरी खराब होणार नाही, एवढा आहे.
अच्छा अच्छा.
गटरीची कामं झालेली आहेत, धूर फवारणी, त्याचबरोबर औषध फवारणी. आणि ज्यावेळेला कधी बायचान्स पाणी नसेल किंवा येत नसेल तर टँकरची सुविधा इथं उपलब्ध करून दिली जाते.
आता तुम्ही पाण्याचा विषय काढलात म्हणून विचारतो, थेट पाईपलाईनचं पाणी इथं पोचतं का?
पोचतं पोचतं आणि हां, आणि प्रेशर चांगलं आहे आणि स्वच्छ आहे मुळात.
नक्की पोचतं? बरं.
म्हणजे जे काही कावीळ वगैरे असले रोग तर का नाही आहेत म्हणजे आपल्या भागात तरी.
अच्छा अच्छा अच्छा.
मग फक्त एवढंच की औषध फवारणी वगैरे वेळच्यावर होते, त्यामुळं डेंग्यू ह्याचे प्रमाण नाही आहे.
बरं. मला सांगा, थेट पाईपलाईनवर आता बंटी पाटलांच्यावर टीका केली जाते, कारण त्यांनी ती योजना आणली कोल्हापूरसाठी, पण तरीही विरोधक असं म्हणतात की ती योजना फसलेली आहे, बारगळलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, फसलेलीपेक्षा कसं आहे की ही योजना मुळात काळम्मावाडीपासून कोल्हापूरपर्यंत जे अंतर आहे हे खूप मोठं आहे आणि ते पाण्याचं जे प्रेशर, हां, ते पाण्याचं प्रेशर तांत्रिकदृष्ट्या हे करणं, मॅनेज करणं, त्याच्यावर नियंत्रण ठेवणं ही एक खूप म्हणजे ह्याची गोष्ट आहे की भरपूर भरपूर.
40 किलोमीटर अंतर आहे ते. अच्छा अच्छा. डोकेदुखीची गोष्ट आहे. हां.
आणि हे ह्याच्यात कसं आहे, विरोधकांनी ह्याच्यात कुठेतरी हे काढण्यापेक्षा, दोष काढण्यापेक्षा त्यांनी पण आपण स्वतःहून त्याच्यात घालायला पाहिजे होतं लक्ष की बाबा आणखीन कुठे त्यांचे पण होतेच ना सत्ता याच्यात आहे आत्तापर्यंत, म्हणजे कोरोना काळानंतर निवडणुका झालेल्याच नाही आहेत.
आता प्रशासक आहेत.
हां, प्रशासक आहेत. मग त्यांनी सुद्धा ह्यात जे काय आहे ती मदत करायला हवी होती. सर्वसामान्य जनता पण आहेत ना, ती पण त्यांची जनता आहे, आम्ही पण त्यांची जनता आहे, त्यामुळे त्यांनी हे करायला पाहिजे होतं.
मी थोडंसं ताईंना थांबवेन. लोकशाहीमध्ये सूडबुद्धीनं वागणं हा जो काही भाग असतो, म्हणजे ही माझी माणसं, मी कामं यांच्यासाठीच करणार, ही माझी माणसं नाहीत, ही माझे विरोधक आहेत, मी यांच्यासाठी काम करणार नाही, असं असता कामा नाही. आणि हे लोकांना कळतं. आता यांनी जो मुद्दा मांडला ना की आम्ही पण त्यांचीच जनता आहे, आम्ही पण यांची पण जनता आहे, म्हणजे राज्यकर्त्यांची जनता असते, राज्यकर्त्यांचे लोक नसतात, राज्यकर्त्यांची जनता असते. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्यांना समजलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेला आपलं मानलेलं आहे आणि हाच राज्यकर्त्यांचा मूळ स्वभाव असला पाहिजे. ताई तुम्ही पुढे बोला, मी तुमचं ऐकत राहतो.
आता कोणत्या विषयावर बोलायचं म्हणजे भरपूर. आता जर तुम्ही काँग्रेसचा जो जाहीरनामा म्हणलाल तर महिलांसाठी जे फ्री बस म्हणजे सेवा उपलब्ध करून देणार आहेत, तर त्याबद्दल हे आपल्या भागात बघाल तर धनगरवाडा.
तुम्ही ते वाचलं, ते जाहीरनामा वाचला?
वाचला. महिलांबद्दल जे त्यांनी मेन म्हणजे बसची सेवा जी उपलब्ध करून देणार आहेत, तर इथं जर धनगरवाडा म्हणा किंवा काय, इथं भरपूर असे गरीब लोक आहेत की त्यांना हां, त्यांना म्हणजे गरज आहे मुलींना एवढ्या लांब जे आता कसं आहे कॉलेज वगैरे म्हणलं तर गावातच जायला लागते, मग ह्यांना पूर्ण महिन्याला जो खर्च आहे तो ॲक्च्युली परवडत नाही, त्यामुळे भरपूर मुली 10वी 12वी नंतर शक्यतो राहत नाहीत.
श्रमिकांची वस्ती आहे सगळी.
हां, तर त्यांना हे त्याचा फायदा होईल. प्लस तुम्ही जे आता बाकीची जी महिला आहेत तर त्यांना हे म्हणतात की बाबा महिलांची गर्दी वाढेल, पण त्यासाठी ते बस पण घेणार आहेत जादा, पिंक बस.
हे पण तुम्ही बघितलेलं आहे सगळं, जाहीरनामा वाचलाय तुम्ही?
भरपूर भरपूर. आणि ज्या पिंक बसेसचा फायदा हा आपल्या नोकरदार महिलांना वगैरे होणार आहे, कारण त्यांना नंतर शक्यतो करून बस मिळत नव्हत्या. पण जर महानगरपालिकेत बंटी साहेबांची सत्ता आली तर ते म्हणजे घेतील त्या बसेस वगैरे, आणि आमचा त्यांना पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर की हे करून दाखवणार. जे थेट पाईपलाईनचं काम एवढ्या लांबून करू शकतात ते ते करणारच, आणि आम्ही म्हणाल तसंच येणार ही सीट.
थेट पाईपलाईनसारखं विजनरी काम ज्याने केलं आहे ते बंटी पाटील आमच्या बसचं काम पण करतील, महिलांच्या फ्री प्रवासाचं त्यांनी दिलेलं जे काही आश्वासन आहे ते सुद्धा पूर्ण करतील. मी थक्क झालो ही प्रतिक्रिया ऐकून आणि तुम्ही थक्क झाला असाल. त्यांनी डिटेलिंग केलेलं आहे सगळ्या गोष्टींचा, डिटेलिंग अभ्यास केलेला आहे, डिटेल अभ्यास केलेला आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. नागरिक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य आपल्याला माहिती असली पाहिजे. आपण नेहमी अधिकारांसाठी भांडतो, पण एखाद्या गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. मी पुढे जाणार आहे. मी ताईंचा आभार मानेन की त्यांनी मला सुद्धा 2-3 गोष्टी सांगितल्या की आपण एखाद्या गोष्टीचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा तो किती खोलवर असला पाहिजे. काय वाटतंय तरुणा तुला? तू तरुण आहेस, तुझे मित्र पण असतील, तुम्ही सुद्धा राजकारणावर चर्चा करत असाल.
हो.
कुणाचं वार आहे इकडं, काय वाटतंय?
बोंद्रे साहेब.
इंद्रजित बोंद्रे.
होय, बोंद्रे साहेब.
त्यांच्या मेसेज येत उभे आहेत ना?
हां, होय.
बरं, त्यांनाच का वार आहे, तुला काय वाटतं? तू काय बघतोस आजूबाजूकडे जेव्हा बघतोस, तुला काय वाटतं त्यांचं का वार आहे?
कसं आहे, बोंद्रे साहेबांना आपण फोन केला, काय बी काम असू दे, कसलं पण काम असू दे, एक कॉल प्रॉब्लेम सर.
बरं, एवढं एवढं नेतृत्व चांगलं आहे ते.
विषय नाही. हां, एवढं. हां, 100% काय वादच नाही.
तुला का विश्वास आहे एवढा त्यांच्याबद्दल?
कारण माझं स्वतःचं सांगायचं म्हटलं तर मी गारगोटी प्रॉपर.
हां, बरं
हा, मग मी तर राहायला माऊलीनगरमध्ये, मला काम नव्हतं.
बरं. माऊलीनगरमध्ये कुठं राहायलास, म्हणजे कुणाकडे राहतोस?
इथं माझी मावशी राहत्या.
बरं, मावशीकडे राहतोस. अच्छा.
मावशी राहते. मग गेले किती दिवस मला काम नव्हतं.
बरं.
मग आम्ही साहेबांना भेटलो.
साहेबांना कोणाला? इंद्रजित बोंद्रेंना?
हां, मोदी साहेबांना भेटलो.
हां,
भेटल्यानंतर साहेबांना सांगितलं की साहेब, आम्हाला कामाची गरज आहे आणि आम्हाला काम पाहिजे.
बरं
मग साहेबांनी महानगरपालिकेत ठोक बांधून मला कामाला लावलं.
बरं.
तेव्हापासून माझं जे काय म्हणजे जे काय जे घडले आतापर्यंत, मग चांगला असू दे काय पण असू ते, हां, सुटले सुटले, साहेबांच्यामुळे सुटले.
हां, तुझा आर्थिक प्रश्न सुटला. बरं.
त्यामुळं साहेबाचा पण मोठा फॅन आहे, त्या काय वादच नाही.
बरं, तू फॅन आहे साहेबांचा.
100%.
अच्छा, तुला काय वाटतं इथं आता आजूबाजूला बघत असशील ना तू, मयुरी इंद्रजित बोंद्रेंचं वारं दिसतंय तुला?
100% one way seat.
One way seat आहे, एवढा तुला कॉन्फिडन्स आहे?
हां, 100%. फुल कॉन्फिडन्स आहे.
बरं, मला सांग तू की बेरोजगारीचा प्रश्न किती मोठा असतो, तुला काय वाटतं? तू बघतोस ना बेरोजगार, तू स्वतः होतास, आता तुला मिळालं.
हां, हो,
तुझ्यासारखी बरीच मंडळी आहेत, बरीच मुलं आहेत तरुण की ज्यांच्या हाताला काम नाही, ते किती महत्त्वाचा प्रश्न आहे तू सांग जरा याच्याबद्दल.
हां, बरोबर. बराच महत्त्वाचा आहे. बेरोजगारी असल्यावर आपण काय करू शकत नाही.
बरोबर
आपल्याकडे जेव्हा इन्कम काय असेल तर आपण करू शकतो.
बरोबर.
आपल्याकडे काय नाही, आपण काय करू शकतच नाही ना, असं आहे.
अच्छा, पण तू आता खुश आहेस का?
त्यामुळं हां, आता होय, हवे काय प्रॉब्लेम नाही.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, थेट पाईपलाईनचं पाणी इथं पोहोचतं का तुमच्या या भागामध्ये?
हो, पोचतं पाणी इकडं थेट पोचतं.
हां
बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला स्वच्छ पाणी मिळते.
हां, बरं. तुम्ही ह्याचं क्रेडिट तुम्हाला बंटी पाटलांना द्यायचं आहे?
हो.
इथं या प्रभागामध्ये तुमच्या कोणाचं वार आहे?
मयुरी इंद्रजित बोंद्रेंचा वारा आहे.
हां, का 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 असं वाटतंय तुम्हाला?
कारण बोंद्रे साहेब म्हणजे ह्या एरियात जरा असतात, टचमध्ये असतात, संपर्क असतो त्यांचा.
त्यांचा संपर्क असतो का त्यांचा? बरं, येतात तिकडं?
येतात, कार्यक्रम असू दे किंवा काय पण असं कोणतरी आजारी असू देत, कोणतरी एक्सपायर झाले तरी येऊन भेटून जातात.
बरं. जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
चांगला आहे जनसंपर्क.
फुलेवाडी रिंग रोडमधला हा परिसर आहे माऊलीनगर, बरोबर?
हं. होय.
इथं थेट पाईपलाईनचं पाणी येतं का? त्याचं कारण म्हणजे पुईखडीपासून हा जवळचा भाग आहे रिंग रोड, बरोबर?
हो. बरोबर, बरोबर.
इथं पाणी येतं का, माझा हा प्रश्न आहे.
येते, नक्की येते, पाणी येते.
हां
या पूर्ण भागाला आमच्या थेट पाईपलाईनचं पाणी मिळते.
हां, नक्की मिळतं पाणी?
नक्की मिळते.
शुद्ध आणि स्वच्छ आहे असं म्हणजे चर्चा मी ऐकलेली आहेत लोकांची, खरं आहे ते?
नाही, ज्या प्युरिटीनं आधी पाणी मिळत होतं त्याच प्युरिटीनं आत्ता पाणी मिळते.
बरं, मिळते.
त्यामुळं अशुद्ध पाणी येते अशी काय आत्ता तरी काय परिस्थिती नाही अजून.
नाही आहे, नाही. ओके, बरोबर.
आहे त्या क्लिअर पाणी मिळते. शुद्ध पाणी मी आहे तसं आम्ही न फिल्टर करता आम्ही पाणी वापरतो.
पाणी वापरता. मला सांगा, आता तुम्ही तरुण आहात, तुम्ही फिरता, तुमचं मित्रमंडळ असेल किंवा आजूबाजूला तुम्ही बघताय, प्रभाग क्रमांक 20 हा महत्त्वाचा प्रभाग आहे, कारण सगळ्यात मोठा आहे तो, बरोबर?
बरोबर, बरोबर. सगळ्यात मोठं.
या प्रभागात कुणाचं वारं दिसतंय, राजकीय वारं कुणाचं दिसतंय या काळात?
राजकीय वार आता म्हणण्यापेक्षा ज्यांनी आत्तापर्यंत जी कामं केलेत, म्हणजे आता साधारण आता 2020पासून आत्तापर्यंत 2025, 5 वर्ष आता प्रशासक होतं. प्रशासक असताना सुद्धा ज्या लोकांनी इथं काम केलं त्यांना आम्ही जास्तीत जास्त प्रायोरिटी देऊ असं माझं मत आहे. त्यामध्ये म्हणायला गेलं तर आपले इंद्रजित बोंद्रे असतील, त्यांच्या सौभाग्यवती श्रीमती मयुरी बोंद्रेताई असतील, त्यांनी बऱ्यापैकी लेवलला इथे येऊन म्हणजे सगळ्या घराघरात पोहोचून बऱ्यापैकी या 5
इंद्रजित बोंद्रेंचं मी नाव बऱ्याचदा ऐकलं इथं, त्यांचा खरंच संपर्क आहे का इकडं?
100% संपर्क आहे. 5 वर्षाच्या आधी ते नगरसेवक, म्हणजे गेल्या टर्मच्या आधी ते नगरसेवक होते.
2010ला ते नगरसेवक होते, बरोबर.
त्यानंतर काँग्रेसचे अभिजित देठे यांच्या आई वनिता देठे मॅडम ह्या नगरसेवक होत्या.
हां हां,
त्या असताना सुद्धा बोंद्रे साहेबांनी इथं बऱ्यापैकी संपर्क ठेवून काम बऱ्यापैकी लेवलला केलेलं आहे.
अच्छा,
देठे साहेबांनी पण काम केलेलं आहे, बोंद्रे साहेबांनी पण काम केलेलं आहे आणि त्यांच्याच आता पत्नींना मयुरीताई बोंद्रेंना इथं आता
बरोबर बरोबर
उमेदवारी मिळालेली आहे आणि 100% आम्ही त्यांच्या पाठीशी असू.
बरोबर. तर तुला असं म्हणायचं की 2010 ते 15 या कालावधीमध्ये इंद्रजित बोंद्रेंनी आणि 2015 ते 20 या काळामध्ये वनिता देठे यांनी कामं केलेली आहेत असं तुला म्हणायचं आहे?
100% केलेले आहे. 100% बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या दोघांनीही कामं बऱ्यापैकी केलेली आहेत तिकडे.
बरोबर. मला सांग की काय प्रभागाच्या मानसिकतेमध्ये तू जेव्हा बघतोस काय दिसतो तुला, मानसिकता काय आहे लोकांची आता या उमेदवारांकडे बघताना?
नाही, मानसिकता म्हणण्यापेक्षा जे गरजा आहेत, आतापर्यंत गरजा बऱ्यापैकी कव्हर झालेल्याच आहेत, पण अजून ज्या नवीन डेव्हलपमेंटनुसार ज्या गरजा असतात, उदाहरणार्थ रस्ते असतील, अनएम्प्लॉयमेंट जे आहे आता थोडीफार वाढत चाललेली आहे, बेरोजगार वाढल्याचं, म्हणजे आता बऱ्यापैकी इंजिनियर लोक आहेत जी 5-6 हजारावर काम करायला, त्यांना जास्तीत जास्त जेवढी एम्प्लॉयमेंट देता येईल तेवढी जास्तीत जास्त साहेबांनी अजून प्रयत्न करून द्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर, बेरोजगारी आहे, बेरोजगारी. बरोबर. ओके.
आत्तापर्यंत त्यांनी देतच आलेले आहेत. त्यांचे मध्ये मध्ये जे मेळावे असतात लोकांसाठी, म्हणजे युवकांसाठी, त्यामधून त्यांना बऱ्यापैकी रोजगार मिळालेला आहे. अजून जास्तीत जास्त वेगळ्या प्रकारे अजून काय करता येईल त्या पद्धतीने अजून म्हणजे लोक, म्हणजे जे तरुण आहेत ते सुशिक्षित बेरोजगार न राहता व्यवस्थित त्यांना एक नोकरी मिळेल अशी अपेक्षा मी साहेबांकडे व्यक्त करतो.
नक्कीच. काय वाटतं इथं आता थेट पाईपलाईन योजनेचा जो मुद्दा आहे तो कोल्हापूर महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये तापलेला आहे. हा तुमचा जो भाग आहे फुलेवाडी रिंग रोड, हा पुईखडीपासून जवळ आहे.
जवळ.
काळम्मावाडी आणि पुईखडी हे सगळे शब्द आता गाजलेले आहेत राजकारणामध्ये, चर्चा होतात त्याच्या.
बरोबर.
म्हणून मी विचारतो की थेट पाईपलाईनचं पाणी या तुमच्या भागात येतं का?
थेट पाईपलाईनचं साहेबांच्या आशीर्वादामुळे आपल्याला सर्वांना सगळ्या कॉलनीमध्ये मुबलक प्रमाणे पाणी मिळते.
बर
स्पीड पहिल्यापेक्षाही स्पीड जास्त आहे त्या पाण्याला आणि स्वच्छ आणि नक्की स्पीड जास्त आहे, काय प्रॉब्लेम नाही पाण्याचा आणि स्वच्छ पाणी व्यवस्थितरित्या मिळते,
बर, नक्की स्पीड जास्त आहे. हां हां, बर.
एवढंच.
मला सांगा की आता हे थेट पाईपलाईनबद्दल आपण बोललो. मी या प्रभागात असताना, या प्रभागामध्ये फिरत असताना मला इंद्रजित बोंद्रेंच्या पत्नी ज्या उभ्या आहेत काँग्रेसकडून, मयुरी इंद्रजित बोंद्रे, त्यांचा प्रभाव फार जास्त आहे असं ऐकायला मिळालं. या प्रतिक्रियांमधूनच मी ऐकलं. तुम्हाला काय वाटते, तुमचं मत वेगळं आहे की तेच आहे?
आमचं पण मत तेच आहे, साहेबांच्या पहिल्या कामकिर्दीमुळे त्यांचंही नाव चांगलं आहे आणि त्याच दृष्टिकोनाने मॅडम पण पाठपुरावा करत आहेत कामाबद्दल आणि तसाच त्यांचाच विचार घेऊन पुढं वाटचालीत उतरत आहेत राजकारणामध्ये.
हां, म्हणजे इंद्रजित बोंद्रेने पूर्वी चांगलं काम केलं असं तुम्हाला म्हणायचं?
चांगलं काम केलेलं आहे आणि सगळ्यांना सुखसुविधा पण दिलेल्या आहेत. लाईट, गटरी, रस्ता वगैरे काही असेल प्रश्न त्यांनी सोडवले आहेत तेव्हाही नगरसेवक असताना.
मग आता त्या कामाच्या जोरावर मयुरी बोंद्रेंचा इथं प्रभाव आहे असं वाटतंय?
कामाबद्दल पण आहे आणि त्यांचा स्वतःचाही विचारधारणा पण चांगले आहेत, बोलण्याची पद्धती चांगली आहे.
ओके.
त्यामुळे काहीच प्रश्न उद्भवत नाहीत मॅडमच्याबद्दल आणि सर्व ताकदीने सह कॉलनीतली पुढाकार घेऊन त्यांच्याशी पाठीशी आहेत.
मी होतो प्रभाग क्रमांक 20 फुलेवाडी रिंग रोडमध्ये आणि इथल्या प्रतिक्रिया मी घेतल्या. मी इथल्या माऊलीनगरमध्ये गेलो, मी नरसिंह कॉलनीमध्ये गेलो आणि मी आता सध्या सिद्धिविनायक कॉलनीमध्ये आहे. या सगळ्या भागामध्ये फिरत असताना मला इथं इंद्रजित बोंद्रे यांच्या पत्नी मयुरी इंद्रजित बोंद्रे ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांचा प्रभाव दिसतोय. या अत्यंत तटस्थपणे असलेल्या प्रतिक्रिया घेऊन मी पुढे जाणार आहे. मी इथं थांबणार आहे आणि पुन्हा उद्या सकाळी मी उठणार आहे आणि प्रभागांमधनं फिरणार आहे कोल्हापूरच्या आणि कोल्हापूरकरांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे जाणून घेणार आहे. मुद्दे माझे तेच असतील, थेट पाईपलाईन, त्याचबरोबर त्या भागातला प्रभाव, लोकांच्या अपेक्षा आणि लोकांची मतं. पाहत रहा Digital Kolhapur. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.